या ठिकाणी दे हो तर हे अपेक्षित होतं का आणि तुम्हाला या सगळ्या सगळ्याबद्दलची काय भूमिका आहे काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं नाही रात्री तुम्ही एकत्र ऑफिसमध्ये काही संवाद झाला भेट झाली मी अगोदर आलो आणि मुख्यमंत्री महोदय नंतर आलो आणि इथे एकत्र पैठणमध्ये सभा होत्या त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत एकमेकांवर त्या पार्श्वभूमीवर काहीतरी एकत्रितपणे बैठक होते समन्वयासाठी असं कळतंय आरोप प्रत्यारोप मी केले मुख्यमंत्र्यांनी केलेत बिलकुल केले नाही आम्ही ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे स्थानिक घेऊन देखील करतोय स्थानिक विषयांचा विषय त्या ठिकाणी आहे स्थानिक समस्या आहे स्थानिक प्रश्न ही स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळे इथं राजकीय भाषण करणं काही त्याची आवश्यकता नाही त्यामुळे तुम्हाला मी सांगतो लोकसभा विधानसभा स्थानिक ही कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची निवडणूक त्यांनाही अपेक्षा असते आपल्या नेत्यांनी आप यावं त्यामुळे आम्ही प्रचार करतोय डेव्हलपमेंट वर प्रचार निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका रद्द केल्या त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी खंत व्यक्त केली आणि हा निर्णय थेट चुकीचा आहे असं म्हटलं म्हणजे एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली ही सगळी प्रोसेस कम्प्लीट झाली त्यानंतर निवडणुका कधी थांबवल्या जात नाहीत परंतु यावेळेस निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या गेल्या हे मला वाटतं मी पूर्ण माहिती घेऊन यावर बोले परंतु निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कधी निवडणूक अशा प्रकारे थांबवली जात नाही पण दुर्दैवाने तसे घटना घडलेल्या त्याची मी माहिती नितीश तुमचा कुथळा काढणार आहे पस्तीस आमदार बुडणार आहे तसं संजय राऊत पण आले अमित शहा कुथळा काढणार आहे त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा